नमस्कार मित्रांनो. कवी आणि कविता, साहित्य म्हणजे तरी काय? कालिदासांनी त्याचं एक सुंदर व्याख्या सांगितली की साहित्य रसात्मक काव्य, नवरसाने भरलेलं साहित्य म्हणजे काव्य आहे. तर पहिल्यांदा ज्यांनी कोणी लिखाण केलं असेल, एक साहित्य म्हणून लिखाण केलं असेल ना, त्यांनी काव्य लिहायला सुरुवात केली. आपलं जरी अगदी धर्मग्रंथ पाहिले तरी त्यांचंही लिखाण काव्यातनंच आहे. गीता घ्या, रामायण घ्या, हे काव्यातनं लिखाण आहे. त्यामुळे पहिलं लिखाण हे काव्यातलं आहे आणि नंतर मग कथा कादंबऱ्या लिहिल्या गेल्या. पहिलं काव्य संमेलन कुठं झालं असं जर आपण विचार केला तर ते कुरुक्षेत्रावर झालं. तिथे एकच वक्ता, कवी आणि एकच श्रोता होता आणि म्हणून वारंवार तिथून पुढं काव्यसंमेलनं व्हायला लागली. आणि म्हणूनच मलाही असं वाटलं की आपल्याला आवडलेल्या एक दोन कविता आता आपल्या श्रोत्यांच्या स पर्यंत पोहोचवाव्यात आणि म्हणून त्याविषयीच थोडंसं विचारविनिमय करण्यासाठी, उहापोह करण्यासाठी मी हा उपद्व्याप मांडलेला आहे. मला दोन आवडलेल्या कविता. परवा परदेशातून एका मुलीचा फोन आला, तोही रात्री दहा अकरा वाजता आला. मला जरा अचंबा वाटला, आश्चर्य वाटलं. तर ती मुलगी म्हटली, सर मी अमुक अमुक देशातनं अमुक अमुक ठिकाणावरून बोलते. ठीक आहे म्हणलं, का आठवण झाली तुला? काय नाही म्हटले, बरेच दिवस झालं मला आठवण झाली की तुम्ही दहावीच्या वर्गात किंवा कुठल्या तरी वर्गात शिकवलेली एक कविता, त्या कवितेचं नाव होतं कणा, कुसुमाग्रज यांची ती कविता होती. आणि ती कविता पाठ न करता तुम्ही शिकवता शिकवता पाठ झाली. मला आठवतंय की तुम्ही असं काय मनोरंजकतेने शिकवायचा की ती गोष्ट पाठ करायची किंवा तिचा पुन्हा अभ्यास करायचा गरज आम्हाला भासायची नाही. तर ती कविता कोणती? कणा. तर ती कणा कविता म्हणू लागली आणि ती कविता म्हणत म्हणत असताना मला सुद्धा जरा लय सापडलं. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा पोरकेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
किती सुंदर कविता आहे, किती साध्या ओळीत सांगितलेली कविता. याचं विश्लेषण करण्याची गरज नाही आहे, तुम्हाला ती कळालीच असेल. आणि मग हे ताट कण्यानं जगणारी विद्यार्थी आम्ही तयार केले. दातृत्वाच्या भावनेनं कधीही त्यांना घायाळ करण्याचं आम्ही सांगितलं नाही आहे. म्हणून दातृत्व असलं, दाखवा तुम्ही दाखवा, पण कुणाच्या दातृत्वाची वाट पाहू नका, कुणाची उसनवारी करू नका. म्हणून मला दुसरी एक कविता आठवते आणि ती कविता आहे घेता नावाची, विंदा करंदीकरांची. तर ती कवितासुद्धा मी अशीच शिकवली. आणि कविता शिकवताना लगेच मुलांच्या पाठ होऊन जायचं, त्यांना वेगळं पाठांतर करण्याची गरज भासायची नाही. कारण माझा एक मित्र शौकत मोकाशी यांच्याकडून बरंचसं काही मी शिकलो. तसंच ते हे त्यांच्याकडनं शिकवलं की रंजकतेने शिकवायचं, पोराचं आपोआप पाठ होत राहतात. तर घेता ही कविता, तर ही कविता मला का आठवते, तर एका साहित्य क्षेत्रात मला बक्षीस मिळालं, त्या कार्यक्रमाला मी गेलो आणि मग नंतर ते कार्यक्रम उरकल्यानंतर कोणा साहित्यिकांना बोलायचं आहे का किंवा अमुक अमुक तुम्ही बोला, मग मी बोललो. तर त्या कवितेविषयी मी कविता थोडी सांगितली, त्याविषयी सांगितलं की हे आम्हाला जे काही बक्षीस दिलं, हे जे काही आम्हाला मानधन दिलं ना, तर ते दातृत्वाच्या भावनात आम्हालाही पुढं देता आलं पाहिजे, अशा एक कविता मी तुम्हाला आता म्हणून दाखवतो. आणि ते म्हणली. तर त्या कवी त्या कार्यक्रमाला स्वतः एक मंत्री हजर होते आणि त्या मंत्र्यांनी कविता मंत्रमुग्ध होऊन अगदी ऐकली ऐकली. घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं, हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यासाठी छातीसाठी ढाल घ्यावी, घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं. वेड्यापिशा ढगाकडून वेडेपिशे आकार घ्यावेत, वेड्यापिशा ढगाकडून वेडेपिशे आकार घ्यावेत, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावेत, घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं. उफाळलेल्या दर्याकडून फेसाळलेली आयाळ घ्यावी, उफाळलेल्या दर्याकडून फेसाळलेली आई आयाळ घ्यावी, भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी, घेणाऱ्यानं घेत जावं. आणि त्यांनी शेवटी अशी एक सुंदर कलाटणी दिलेली आहे की घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं, आणि एक दिवस एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत, म्हणजे दातृत्वाची भावना घ्यावी, असं मी शे सांगितलं. त्यावेळी ते मंत्री म्हणाले की मी ही कविता मुंबईच्या एका चांगल्या शाळेत शिकलो, पण आमच्या मराठीच्या शिक्षकांनी शिकवताना घेता कवितेत दातृत्वाची भावना आहे हे मात्र आम्हाला सांगितलं नाही. मला त्याचं खरा अर्थ आज या सरांच्या कडून कळाला. की कविता है, हरिवंश राय बच्चन ने लिखी हुई कविता है. हरिवंश राय बच्चन जी ने वो कविता लिखते समय उस कविता को नाम दिया था लीक.
ये बाद में मुझे मालूम हुआ, मैं एम ए का हिंदी विषय लेकर एम ए किया हुआ हूँ, फिर भी मुझे ये मालूम नहीं था. मेरे दोस्त शौक मोकाशी जो हिंदी की पढ़ाई करते थे, उनके तीन छात्र कोल्हापुर बोर्ड में हिंदी विषय में पहले आए थे, हैट्रिक की थी उन्होंने. उसकी मुँह से मैंने ये कविता सुनी और तब मुझे वो अच्छी लगी. क्या कविता थी? बाप बेटे की कविता थी. उन्होंने कविता को नाम दिया था कि जिंदगी की कश्मकश. जिंदगी की कश्मकश से तंग आकर एक बेटा अपने बाप से पूछता है, जिंदगी की कश्मकश से तंग आकर एक बेटा अपने बाप से पूछता है, तुमने मुझे पैदा ही क्यों किया? तो बाप ने बेटे से कहा, बेटे जिंदगी की कश्मकश पहले थी, आज भी है, आगे ही होगी इससे ज़्यादा, लेकिन तुम एक नई लीक पकड़ना, एक नियम बनाना, लीक का मतलब नियम, तुम एक नई लीक पकड़ना, जो गलती मैंने की है ना वो गलती तू दोबारा मत करना, अपने बेटे को पूछ के उन्हें पैदा करना. कितनी अच्छी कविता है ये. मुझे तो लगा कि जो हरिवंश राय बच्चन जी ने लिखी थी लीक कविता, उसमें थोड़ा सा बदल करके मेरे दोस्त ने ये ये कविता लिखी होगी और वो उन्होंने मेरे को सुनाई होगी. दो बार सुनते ही ये कविता इतनी अच्छी होने के कारण मेरे मस्तक में बैठ गई और मुझे बहुत अच्छी लगी. ये कविता हर लड़के ने अपने बाप से कुछ बातचीत करते समय या बाप को पहचानते समय यह कविता ध्यान में रखना चाहिए. बस मुझे इतना ही कहना था. धन्यवाद.